Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
पंचगंगा नदी पात्राची आजची एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसची पातळी आपण बघतोय. शिरदवाड आणि हुपरीकडे जाणाऱ्या पुलावर आपण उभे आहे. या आज या नदीची पातळी बहात्तर पॉईंट सहा इंच अशा स्वरूपाची आहे. सकाळी सहा वाजल्यापासून ही पातळी स्थिर आहे. तर दुपारी जवळपास दोन वाजत आलेले आहे. त्यामुळे यापुढे पाण्याची पातळी वाढणार नाही अशी अपेक्षा आहे. आतापर्यंत महानगरपालिकेमार्फत जवळपास पंधराशे तीस नागरिकांचं स्थलांतर आठ विविध छावण्यांमध्ये करण्यात आलेलं आहे. चारशे दहा कुटुंबांचे तात्पुरतं त्यांना निवारा केंद्रामध्ये हलवण्यात आलेलं आहे. पातळी अजून वाढणार नाही, तथापि वाढली तरी देखील प्रशासन त्यासाठी सज्ज आहे. अजूनही निवारा केंद्राची संख्या देखील आपण व्यवस्था करून ठेवलेली आहे. त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये, कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि प्रशासनामार्फत ज्या सूचना दिल्या जातील त्याचं तंतोतंत पालन करावे. आपण जनावरांसाठी जे छावण्या देखील तयार केलेल्या आहेत, तर त्यामध्ये जनावरांच्या छावण्यांमध्ये आतापर्यंत जवळपास साडेचारशेच्या पेक्षा जास्त मोठी जनावरं आपण स्थापित केलेली आहेत. छावण्यांमध्ये नागरिकांच्यासाठी सामाजिक संघटना तसेच महानगरपालिका यांच्या मार्फत तिथं जेवण, नाश्ता आणि अन्य आरोग्य सुविधा इतर सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच जनावरांसाठी देखील शासनामार्फत तसेच काही सामाजिक संघटनांमार्फत चाऱ्याची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. एकूणच आलेले हे संकट आहे हे यापुढे वाढणार नाही अशी आपण आशा करूया. परंतु जर पाणी कदाचित पाऊस काय आणखी जर आला तर आपण प्रशासन या ठिकाणी सर्व आवश्यक ती मदत करण्यासाठी सज्ज आहे. धन्यवाद.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.